सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये वसई विरार महापालिकेची निवडणूक होण्याची शक्यता आहे. त्याच पार्श्वभूमीवरती सर्वच राजकीय पक्ष जे आहेत हे आपापल्या पद्धतीने कामाला देखील लागलेले आहेत. प्रभाग रचना कशा पद्धतीची असणार आहे, त्याचबरोबर या निवडणुकीसाठी तयारी जी आहे ही सर्व पक्षांकडून करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आपल्यासोबत बोलण्यासाठी वसई विरार महापालिकेचे बहुजन विकास आघाडीचे माजी सभापती निलेश देशमुख आहेत, हे आपण त्यांच्याशी देखील बोलूया. सर, काय सांगाल, येत्या काही दिवसांमध्ये आता महापालिकेची निवडणूक आहेत, कशी तयारी असणार आहे आपली, काय रणनीती आहे?
नाही, बहुजन विकास आघाडी ही निवडणुकीसाठी वेगळी काही रचना करते किंवा निवडणुकीसाठी काम करते असं कधीच नसते. वर्षाचे 365 दिवस 24 तास सतत आम्ही जनतेच्या संपर्कात असतो आणि कायमस्वरूपी जर जनतेमध्ये असतो, जनतेची कामं करत असतो, त्यामुळे आम्हाला निवडणुकीच्यासाठी असे वेगळं काही काम करायला आम्हाला लागत नाही. याही वेळेला आम्ही लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणुकीला समोर जाणार आहोत आणि चांगल्या मताधिक्याने आमचा महापौर बनवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
कशा पद्धतीने आपली तयारी असणार आहे, आपण ग्राउंड लेवलशी कशा पद्धतीने लोकांशी कनेक्ट होत आहेत, काय संपर्क आहे?
आप्पांनी सांगितलंय की सर्वात आधी माझा कार्यकर्ता आणि बहुजन विकास आघाडीचं बळ हेच आहे की असलेलं कार्यकर्त्याचं जाळं. आजही आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या संपर्कात आहोत. आम्ही स्वतःही कार्यकर्तेच आहोत. आम्ही आजही लोकांच्या भेटीगाठी आता चालू केलेल्या आहेत. वॉर्ड रचना कशी होईल ती येणाऱ्या काळात नक्कीच करणार आहे, परंतु वॉर्ड रचना कशी झाली तरी बहुजन विकास आघाडीचा उमेदवार कसा निवडून येईल यासाठी आम्ही आमचे प्रयत्न चालू केलेले आहेत आणि याचे नक्कीच चांगले परिणाम तुम्हाला दिसतील आणि मला वाटतं मोठ्या मताधिक्याने आमचे उमेदवार निवडून येतील.
नक्कीच आपण जर पाहायला गेले तर मागच्या विधानसभेमध्ये आपले 2 ते 3 आमदार होते, त्यांचा मोठा पराजय होऊन ही आता महापालिकेची निवडणूक आपल्याला लढावी लागणार आहे. काय आव्हान असणार आहे का?
बघा, निवडणूक असली किंवा या राजकीय जीवनात जय पराजय हे होतच असतात आणि तो लोकशाहीचा भाग आहे. आणि काही वेळा जरी जनतेने जो आम्हाला आजपर्यंत गेले 30 ते 35 वर्ष सतत जनता आम्हाला साथ देत आहे. ठीक आहे, काही गोष्टी आमच्या चुकल्या असतील किंवा काही वेळेला जे आता पूर्ण देशभर चाललेलं आहे EVMच्या बद्दल काही तक्रारी असतील किंवा मतदारसंघ सदस्यांचा जो फुगवटा केला होता याचे काही गैरकारभार असतील, त्याचे कदाचित परिणाम आम्हाला भोगावे लागले असतील, परंतु आम्ही यात निराश नाही आहेत. ठीक आहे, आम्ही डबल जोमाने काम करतोय. आमच्याकडनं काही आम्हाला ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या त्या करण्याच्या प्रयत्नात आहोत आणि हरणं हा आमच्यावर फार मोठा परिणाम करेल असं मला वाटत नाही. आम्ही जोरात सगळे कार्यकर्ते कामाला लागलो.
महापालिकेच्या या वसई विरार महापालिकेच्या दालनावरती बहुजन विकास आघाडीचा झेंडा पुन्हा एकदा फडकेल?
100% फडकणार. गेल्या वेळेला आमच्या 107 सीट होत्या, या वेळेला पॅनल सिस्टीम केलेली आहे. कुठल्याही प्रकारचे जरी विरोधी पक्षाने, म्हणजे विरोधी पक्ष असतील आमच्या, त्यांनी कुठल्याही प्रकारे प्रयत्न केले, कुठल्याही अनैतिक मार्गाचा जरी अवलंब केला तरी मला वाटतं त्यात त्यांना यश मिळणार नाही. येणाऱ्या काळात जसे आमचे 107 नगरसेवक होते, यावेळेला पॅनल सिस्टीममध्ये साधारण 29 पॅनल असणार आहेत. मला वाटतं या 29 पॅनलमध्ये जवळपास 26 पॅनल हे आमचे निवडून येतील अशा प्रकारचे आम्ही नियोजन आणि हे करण्याच्या प्रयत्नात आहोत. तशा आमच्या बैठका चालू झाल्या, तशा प्रकारचं आमचं काम चालू झालेलं आहे. आणि एवढ्या वसई विरार महापालिकेवर जे जनतेने गेले 30-35 वर्ष नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, तर या ठिकाणी जनतेने ज्या प्रकारे आम्हाला साथ दिली आहे, कारण तुम्ही आता बघितलं या गेल्या ऑक्टोबरमध्ये ज्या निवडणुका झाल्या त्यानंतर आल्या लोकप्रतिनिधींनी कशा प्रकारचा कारभार केलेला आहे, त्यावेळेला जनतेला काय सोसावं लागलं आणि त्यावेळेला नक्कीच जनतेला त्याचं बहुजन विकास आघाडी कशा प्रकारचे काम करत होती हे जनतेला कळलं आणि आज परत जनता ही बहुजन विकास आघाडीला मागे खंबीरपणे उभी राहणार अशी आम्हाला खात्री आहे.
परंतु विरोधकांचं असं म्हणणं आहे की बहुजन विकास आघाडी ही मागच्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी सत्ताधारी आहे, परंतु लोकांच्या समस्या ज्या आहेत त्या सुटलेल्या नाही आहेत, त्याकडे कसं पाहाल?
विरोधक स्वतः 3 पक्षाच्या त्यांची तिघाडी सरकार आहे कुबड्या घेऊन, आणि बहुजन विकास आघाडी आजपर्यंत जे मताधिक्य मिळते ते स्वतःच्या बळावर मिळते, एकटी लढते आणि आपल्या मूळ विचारापासून कधीही बहुजन विकास आघाडी लांब गेलेली नाही. सर्व धर्मियांना, सर्व जातीयांना बरोबर घेऊन या 35 वर्षात बहुजन विकास आघाडीने विकासाचं राजकारण केलं आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे की नागरिकीकरण आज पूर्ण जगभरात सगळ्यात जास्त संख्येत नागरीकरण आपल्या ह्या नालासोपारा आणि या परिसरात झालेलं आहे. मुंबईला बऱ्यापैकी जे कामगार वर्ग काम करतात ते या नालासोपारा नगरात राहतात आणि शेवटी ह्या नालासोपारा वसई विरारमधल्या ठिकाणी ज्या काही गरीब जनता असतील किंवा मतदार असतील त्यांना सोयी पुरवण्याचं आम्ही काम केलेलं आहे. वसई विरार महापालिकेला फक्त 10 वर्ष झाली आणि 10 वर्षानंतर आता 5 वर्ष प्रशासकीय कारभार पण होता. ह्या प्रशासकीय कारभारात जे जनतेला भोगावं लागलं आणि त्याच्या अपेक्षेनं तुम्ही बघितलं गेल्या त्या अगोदर ज्या बहुजन विकास आघाडीने ज्या पद्धतीने काम केलं त्याचं पूर्णपणे ह्या 5 वर्षात ह्यांनी पूर्ण विनाश केलेला आहे. प्रशासनाच्या माध्यमातून ह्या राज्य सरकारचं हे सगळं अपयश आहे. येणाऱ्या काळात ज्या काही आमच्या लोकनेते ठाकूर आणि क्षितिज ठाकूर यांच्या संकल्पनेतनं ज्या काही गोष्टी आम्ही नियोजित केल्या होत्या त्या आम्ही पूर्णत्वास देण्याचा प्रयत्न करणार. आजही आपल्या वसई विरारमध्ये चांगल्या प्रकारचं पाणी देण्याचं काम हे लोकनेते ठाकूर यांनी केलेलं आहे. आजही विजेसंबंधी कामं ही विचाराधीन आहेत, सबस्टेशन आमचे विचाराधीन आहेत. काही आम्ही जे सर्व्हिस रोड असतील, लिंक रोड असतील हेही आम्ही प्रस्तावित केले आहेत. परंतु या 5 वर्षाच्या प्रशासकीय काळामध्ये बऱ्यापैकी आमच्या तिजोरीची या ठिकाणी हानी करण्यात आलेल्या प्रशासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं जनतेला न्याय देण्याचं काम केलेलं गेलेलं नाही. परंतु त्यामुळे थोडंसं या ठिकाणी जो वसई विरार शहर मागे पडलं ते येणाऱ्या काळात या महापालिकेच्या माध्यमातून ते कामं पूर्ण करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
सर, मात्र मागच्या 35 वर्षापासून आपली सत्ता जी आहे ही वसई विरारवरती आहे, परंतु या ठिकाणच्या ज्या मूलभूत सोयी सुविधा असतील, उदाहरणार्थ वाहतूक कोंडी असेल, पाण्याचा प्रश्न असेल, पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, जलभराव होतो, नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं, याकडे
मूळ मुद्दा असा होता की जेव्हा 10 वर्ष फक्त वसई विरार शहर महापालिकेला झाले असताना आम्ही काही निश्चित केलेले की पूर्वी कुठले म्हणजे काय आपण काही कामं प्रायोरिटीने केले पाहिजेत, कारण त्यासाठी आम्ही पहिला पाण्याची जी काही समस्या होती, कारण आपल्याकडे पाण्याचे रिसोर्सेस हे मर्यादित आहेत आणि ते त्याची संख्या कधी जास्त वाढत नाही. काही धरण क्षेत्र असतील की ज्या ठिकाणी धरणं बांधून त्याची पण जागा मर्यादित आहेत आणि हा पूर्ण MMRDA region वेगाने विकसित होतोय. त्यासाठी आम्ही जे आमच्या अर्थसंकल्पातल्या ज्या काही जास्त निधी आम्ही हा पाणी प्रश्नासाठी वळवला आणि आज पाणी प्रश्नाचं नियोजन हे आमदारांच्या माध्यमातून जवळपास 2050 पर्यंतचं नियोजन हे वसई विरार शहर महापालिकेने केलेलं आहे आणि त्यासाठी निधी जो आहे तो आम्ही बऱ्यापैकी त्या ठिकाणी वाढवला आहे. मग देहरजेसाठी आम्ही 150 कोटी रुपये भरून ते आमच्या संबंधी आमची मालकी हक्क तिकडे प्रस्थापित केलेला आहे. त्यानंतर खोलसापाडा 1, खोलसापाडा 2, सूर्याच्या 3 योजना आम्ही आता आणलेल्या आहेत. उसगावची योजना आमच्याकडे आहे. अशा प्रकारचं नियोजन पाहिलं त्यामुळे बराचसा आमचा पैसा हा पाण्याच्या मागे गेला. त्यानंतर आम्ही STPची मंजुरी या ठिकाणी घेतली होती. आज STPचं काम चालू झालेलं आहे. विरारचं STPचं काम संपलं म्हणजे भुयारी गटार योजनेचं, नालासोपाऱ्याचं आता चालू आहे आणि या ठिकाणी पण जो महापालिकेचा वाटा जो पहिला भरायचा असतो तो आम्ही भरलेला आहे आणि उर्वरित वाटा जो असतो तो राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून मिळत असतो. त्यानंतर आम्ही पाणी आल्यानंतर पाण्याचे ज्या पाईपलाईन्स असतील त्याचा 495 करोडचं काम आता आमदारांनी आमच्या मंजूर करून आणलेलं होतं आणि त्याचंही काम शहरात चालू आहे.
बाकी तुम्ही जे म्हणता की इतर नियोजन जे शहरांतर्गत नियोजन असते ते आपण करत आहोत, करत राहणार. पण ज्या गोष्टी पहिल्या नागरिकांच्या गरजेच्या म्हणजे पाण्याच्या, भुयारी गटाराच्या, ह्या मी प्रथमेला प्रायोरिटी दिली. येणाऱ्या काळात तुम्ही जसं म्हणता की ट्रॅफिक संबंधी असतील किंवा काही मिसिंग लिंक असतील, हे जोडण्याचं काम आम्ही नक्कीच करू असं या ठिकाणी नागरिकांना मी आश्वासन देतोय.
काय सांगाल, आता येणारी निवडणूक ही आपल्यासमोर विधानसभेच्या निकालानंतर हे एक आव्हान असणार आहे?
नाही, आव्हान असं काही नाही. मी तुम्हाला ह्या अगोदर म्हटलं की पूर्ण महाराष्ट्रात जर तुम्ही बघाल तर सगळे अनपेक्षित निकाल आले आणि त्यासंबंधी कोर्टात केस पण चालू आहे किंवा विविध पक्षांनी त्याच्यावर आवाज पण उठवला आहे की कशा प्रकारे मतदार यादीचा घोळ केला किंवा कशा प्रकारे शेवटच्या वेळेला वाढलेलं मतदारसंख्या किंवा वाढलेलं मतदान, त्याच्यामुळे नागरिकांना ह्या सगळ्या झालेल्या गोष्टीवर आजही विश्वास नाही आहे. परंतु ठीक आहे, ज्या गोष्टी घडल्या त्याच्यावर सतत बोलण्यापेक्षा येणाऱ्या काळामध्ये काय, मी तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते की कशा प्रकारे आपल्याला हे गैरप्रकार जे विरोधी पक्षाकडनं करण्यात येतात त्याच्यावर अंकुश ठेवून कशा प्रकारे नागरिकांपर्यंत पोचून, शेवटी राजकारण जरी असलं तरी बहुजन विकास आघाडीने राजकारण हे फक्त निवडणुकीपुरतं केलेलं आहे. इतर वेळेला सर्व घटक पक्षांना घेऊन शहराचा विकास कसा होईल किंवा शहरातल्या नागरिकांना कसा न्याय देता येईल याच्यासाठी आम्ही काम करू. त्याचा आमचा ॲक्शन प्लॅन तयार आहे. कशा प्रकारे जास्तीत जास्त सदस्य संख्या निवडून आणायची यासंबंधी आमच्या वरिष्ठ पातळीवर आमच्या नेत्यांकडनं त्याच्यावर पूर्णपणे मास्टर प्लॅन तयार आहे आणि त्याचे परिणाम तुम्हाला सांगितले नक्कीच लवकर तुम्हाला दिसतील आणि पूर्ण ताकदीने बहुजन विकास आघाडी या निवडणुकीच्या रिंगणात उतरेल.
प्रभाग रचनेमध्ये कशा पद्धतीने आपल्याला याचा फायदा होऊ शकतो किंवा कशा पद्धतीने आपलं कार्य असेल?
प्रभाग रचना हा बहुजन विकास आघाडीचा विषय नाही आहे, ती निवडणूक आयोग आणि राज्य शासनाच्या माध्यमातून होणार आहे. ती कोणी कशी करण्याचा प्रयत्न जरी केला तरी बहुजन विकास आघाडी पूर्ण वसई विरार महापालिका क्षेत्रात पसरलेली आहे. प्रत्येक यादीत आमचे मतदार आहेत, प्रत्येक विभागात आमचे मतदार आहेत, सर्व जाती धर्मातले लोक आम्हाला मतदान करतात. त्यामुळे कोणी कशाही प्रकारे प्रभाग रचनाचा करण्याचा प्रयत्न केला तरी त्याचं रूपांतर विजयात त्यांच्याकडनं काय होणार नाही. विजय शेवटी बहुजन विकास आघाडीच होणार आहे आणि आमचं प्रत्येक मतदार यादीवर आमच्या कार्यकर्त्यांना घेऊन ते काम आमचं चालू आहे आणि येणाऱ्या काळात त्या दृष्टिकोनातनं प्रत्येक कार्यकर्त्याला विशिष्ट कोटा देऊन कशा प्रकारे त्यांना मतदारांना त्या ठिकाणी मतदान केंद्रापर्यंत आणण्यात येईल आणि कशा प्रकारचं चांगल्या प्रकारचं मतदान होऊन बहुजन विकास आघाडीला विजय करता येईल यासाठी नियोजन आमचं चालू आहे आणि लवकरच आम्ही त्यात यशस्वी होऊ.
सर नक्कीच, मात्र लोकांचे जे विरोधक जे आहेत ते बोलतायत की आता कुठेतरी लोकांना परिवर्तन हवं आहे, त्यासाठी भारतीय जनता पार्टी ताकदीनिशी मैदानात उतरलेली आहे आणि हे परिवर्तन भारतीय जनता पार्टीच्याच माध्यमातून होणार असं देखील विरोधकांचं म्हणणं आहे.
विरोधकांनी परिवर्तन खरोखर केलं, ज्या 41 इमारती होत्या त्या तोडून त्या ठिकाणच्या नागरिकांना रस्त्यावर आणण्याचं काम हे विरोधकांनी केलेलं आहे. काही ठिकाणी ज्या काही एक झा नावाचा मुलगा मृत्यू पावला, त्या एका तो जो BJPचा कार्यकर्ता होता त्यालाही न्याय देण्याचं काम या भारतीय जनता पार्टीकडनं होत नाही आहे. तर अशा प्रकारचं परिवर्तन जर त्यांना अपेक्षित असेल तर ते परिवर्तन त्यांना त्यांचा लखला बसो, परंतु जनता सुज्ञ आहे. विरोधकांनी काही जरी म्हटलं तरी शेवटी या ठिकाणी गरिबांच्या आणि कष्टकऱ्यांच्या मागे उभं राहण्याचं काम हे बहुजन विकास आघाडी सतत करत आहे आणि करत राहणार आणि विरोधक या अशा चुकीच्या प्रकारच्या प्रचाराला जनता बळी पडणार नाही असं मी या ठिकाणी आपल्याला नमूद करतो.
काय विश्वास आहे आपला?
100% विश्वास आहे आणि विश्वास हा कामाच्या बळावर आहे, केलेल्या कामाच्या बळावर, असलेल्या कार्यकर्त्यांच्या बळावर आणि आमचे जे काही नेते आहेत ज्यांनी फक्त आजपर्यंत विकासाचं काम केलेलं आहे आणि विकासावरच बोलले आहेत आणि लोकांच्या प्रश्नावरच बोलले आहेत. कुठल्याही धार्मिक मुद्द्यावर, कुठल्याही जातीच्या मुद्द्यावर आजपर्यंत बहुजन विकास आघाडी निवडणूक लढवली नाही आणि येणाऱ्या काळात लढवणार पण नाही. आणि त्यामुळे ज्या ज्या विरोधकांनी अशा प्रकारचं विभाजन करण्याचा प्रयत्न केला आहे येणाऱ्या काळात ते यशस्वी होणार नाही आणि पुन्हा वसई विरार महापालिकेवर बहुजन विकास आघाडीचा झेंडा फडकणार आणि बहुजन विकास आघाडीचा महापौर बसणार अशी या ठिकाणी मी आपल्याला खात्री देतो. धन्यवाद.
नक्कीच आपण जर पाहायला गेलं तर हे होते वसई विरार महापालिकेचे बहुजन विकास आघाडीचे माजी सभापती निलेश देशमुख यांनी ठाम विश्वास मांडलेला आहे की येत्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये बहुजन विकास आघाडीचा झेंडा जो आहे हा वसई विरार महापालिकेवरती फडकणार असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. Sandeep Gaikwad, APS Marathi, Vasai.